बदनापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळावाल्हा येथील मुख्याध्यापक आरसूड यांच्या कन्येने राज्यात राज्यसेवा आयोग परीक्षेत दुसरा क्रमांक घेतल्याबद्दल बदनापूर तालुक्यातील बदनापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती संजूभाऊ जगदाळे यांनी त्यांच्या माता पित्याचा पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन स्वागत केले. यावेळेस मुख्याध्यापक प्रभाकर आरसूड, जारवाल सर, शिक्षिका केदासी कावेरी नवसोपे, लिंबोरे वंदना शिंदे, संकेत भडांगे, माजी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिनेश जगदाळे, सरपंच लिंबाजी कोहले, उपसरपंच भगवान घाटगे, ग्रामपंचायत.